जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे भोसरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री गणेश जयंतीनिमित्त आदत बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मौजे भोसरे मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी बादल देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी आदत किंग बादल नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे भोसरे मैदानामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा आदत किंग बादल व नांदेड सिटीचा भारत गटाला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने गट क्रमांक 8चा फेरा सुटला. आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा बादल व नांदेड सिटीचा भारत गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 4मधून पळत होते. मित्रांनो, या गट क्रमांक 8मध्ये दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या बादलने व नांदेड सिटीच्या भारतने तोंडावरती निकाल घेतला व गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आजच्या मोजे भोसरे मैदानासाठी विठ्ठल नाना बुतकर यांच्या नवीन खरेदी म्हणजेच बादलला व नांदेड सिटीच्या भारतला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.